DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका शिवसेना पक्षाचे नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 11 शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार योगेश रामदास गांगुर्डे, संगीता रामदास मांडवे, सीमा गोकुळ निगळ, धीरज शेळके. आज रोजी शिवसेना पक्षाचे या अधिकृत उमेदवारांनी सातपूर कॉलनी येथील साईबाबा मंदिर तसेच लालबागचा गणेश मंदिर येथे दर्शन घेऊन प्रचारपत्रक वाटपाला सुरुवात केली आहे. तसेच प्रभागात घरोघरी जाऊन प्रचारपत्रक वाटपाला सुरुवात केली आहे. नागरिकांचा मत राजांचा या सर्व उमेदवारांना चांगलाच पाठिंबा मिळताना दिसत आहे. तसेच चारही उमेदवारांनी प्रभागामध्ये चालू असलेल्या प्रचाराबाबत बोलताना अधिक माहिती दिली. बाकी प्रभागामध्ये प्रचाराला प्रारंभ केला आहे. आतापर्यंत प्रबुद्ध नगर, महादेवनगर, संतोषी माता नगर, सातपूर कॉलनीमध्ये आज प्रचाराला सुरुवात केली आहे. या सर्वच उमेदवारांना वाढता प्रतिसाद दिसून येत आहे. तसेच माजी नगरसेविका सीमाताई निगळ यांनी प्रभागामध्ये चांगलेच काम केले आहे.
आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने आज मोठा आम्ही सातपूर येथील प्रभाग 11 मधील साईबाबा मंदिरापासून दक्षिणमुखी इथून सुरुवात केलेली आहे परत प्रचारासाठी आणि आमची दुसरी फेरी आहे. तर सगळ्या प्रभागातील नागरिकांना हीच विनंती करेल की आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यासाठी जो महिलांसाठी जसं भाऊंनी सांगितलं की लाडकी बहीण योजना आणल्या, अशा भरपूर योजना आणल्या आहे, आयुष्यमान कार्ड, अशा योजनेमधून आपल्याला सगळ्यांना ते घराघरामध्ये आपल्या सगळ्यांची काळजी घेणारे साहेब आमचे आहे. त्यामुळे आपण सगळ्या महिलांनी आणि आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान करा आणि आम्ही चारही जणांना निवडून द्या, जेणेकरून आपला प्रभाग सुखी राहील, समृद्ध राहील आणि शांतता राहील, याची सगळ्यांनी काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणपती बाप्पा मोरया.
सर्वांना नमस्कार. मी प्रभाग क्रमांक 11 मधून योगेश गांगुर्डे, तसेच आमचे अ मधून योगेश गांगुर्डे, तसेच ब मधून सुनीताताई मांडवे, क मधून आमच्या सीमाताई निगळ व ड मधून आमचे धीरज भाऊ शेळके. आज प्रभाग 11 मध्ये प्रचाराचा प्रारंभ आम्ही सुरू केला आहे. तर आता प्रबुद्ध नगर असेल, महादेव नगर असेल, कामगार संतोषी माता नगर असेल, ते संपूर्ण पूर्ण करून घर टू घर भेट देऊन आज सातपूर कॉलनीमध्ये श्री गणेशाचं दर्शन घेऊन आम्ही सातपूर कॉलनीमधून प्रचार सुरू करत आहे. वाढता प्रतिसाद व माजी नगरसेविका आमच्या सीमाताई यांनी प्रभाग 11मध्ये कुठल्याही उमेदवाराने काम न करता सीमाताईंनी एकट्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्याचा वाढता प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आमची निवडणूक आता ही जनशक्ती आमच्यासोबत आहे, धनशक्तीच्या विरुद्ध आता निवडणूक सुरुवात झालेली आहे आमची. तरी मी सर्व जनतेला चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व जनतेने आमच्यासोबत आता जो प्रतिसाद मिळतोय तो 15 तारखेपर्यंत तसाच राहावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने आपण लालबागच्या राजाच्या दर्शन घेऊन परत सातपूर कॉलनीमध्ये दुसऱ्या फेरीचा आपण आरंभ केला आहे. आज अंगारकी चतुर्थीनिमित्त सर्वांना गणपतीच्या चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रभाग क्रमांक 11 हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, यापुढे तो राहील अशी आशा व्यक्त करतो. सर्व मतदार हे सुज्ञ आहेत आणि गेल्या 10 वर्षात जो भकास विकास झालेला नाही त्यासाठी आम्ही शिवसेनेतर्फे एकनाथजी शिंदे साहेबांच्या सर्व योजनांद्वारे सातपूर कॉलनीचा विकास नक्कीच करू आणि येणारा काळ हा शिवसेनेचाच असेल, कारण प्रभाग क्रमांक 11 गेली 1992 पासून हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे. आमच्या रूपानं शिंदे साहेबांनी परत शिवसेनेवर एकदा विश्वास टाकून आमच्या सर्व उमेदवारांना शिवसेनेची व्याप्ती वाढवण्यासाठी आम्हाला आमचा जो विश्वास टाकला आहे तो नक्कीच आम्ही पुढे येऊन आणि विकासाकरता आम्ही शिवसेना हा पक्ष वाढवण्यासाठी नक्कीच कटिबद्ध राहू आणि ह्या योजनांतर्फे आम्ही सर्व आमच्या प्रभाग 11चा विकास करू अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवारी करणार आहे. लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ एकनाथरावजी शिंदे यांच्या सानिध्यातून आम्ही काम करणार आहे. सगळ्या माता बहिणी मला सपोर्ट करते आणि मी त्याचा संधीचा फायदा करून मी सगळ्यांना सपोर्ट करीन, सगळ्यांच्या इच्छा मी पूर्ण करीन. आणि आमच्या पॅनलमध्ये धीरज भाऊ शेळके, मी स्वतः संगीता रामदास मांडवे, सीमाताई निगळ, धीरज भाऊ शेळके असा आमचा पॅनल आहे. आमच्या पॅनलची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाच्या चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. जय महाराष्ट्र.
नागरिकांना काही आवाहन करणार?
आम्ही त्यांच्या सगळ्या इच्छा घराघरात जाऊन आम्ही सगळ्या त्यांच्या इच्छा पूर्ण करू. आमच्या पॅनलचे सगळे आम्ही चारही उमेदवार आम्ही तटस्थ उभे आहोत त्यांच्या मागे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे लाडके मुख्यमंत्री जनतेचे आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आदेशाने या महाराष्ट्रामध्ये जो शिवसेनेचा झंझावत चालू आहे, त्या झंझावतामध्ये जसं ठाण्याप्रमाणेच नाशिक देखील शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये प्रभाग 11मध्ये आपले शिवसेनेचे चारीच्या चारी उमेदवार, त्यामध्ये योगेश गांगुर्डे आहेत, आमच्या सीमाताई निगळ आहेत, धीरजभाऊ शेळके आहेत आणि आमच्या मांडवेताई आहेत. या चौघांनाही आपण धनुष्य निशाणी आहे आणि या आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी जो आपला लाडका भाऊ एकनाथराव शिंदे साहेब जो प्रत्येक म्हणजे महिन्याला आपल्या या बहिणीला ज्या भेट दिलेल्या आहे त्या बहिणी आपल्या सदर्व आमच्या धनुष्याच्या पाठीमागे राहतील अशी आजच्या दिवशी विनंती करतो. खऱ्या अर्थानं हम वक्त बदल देंगे, ताज बदल देंगे और यहाँ का जो पहले का जो हुकूमत है वो भी हम बदल देने के लिए आज आपके सामने यहाँ खड़े सब चारों उम्मीदवार को आप धनुष्य पे लेकर सबको विजय करवाइए. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.